धर्म, राष्ट्र आणि न्याय यांच्या रक्षणासाठी प्रत्येकाने स्वतःला झोकून देणे हेच खरे गुरुपूजन ठरेल. प्राचीन काळापासून प्रत्येक वेळी धर्माच्या बाजूने उभे असणाऱ्यांपेक्षा अधर्मी आणि अन्याय करणाऱ्यांची संख्या आणि शस्त्रबळ अधिक होते, पण अंतिम विजय हा धर्माचाच झाला आहे. कारण भगवंत आणि गुरुतत्वाचा आशीर्वाद धर्माच्या रक्षणासाठी कार्यरत असणाऱ्यांवरच असतो. आजही गुरुतत्व सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि भारताच्या उत्कर्षासाठी कार्यरत आहे. त्यामुळे प्रत्येकाने राष्ट्र आणि धर्माच्या कार्यासाठी झोकून देणे आवश्यक आहे, असे आवाहन हिंदू जनजागृती समितीचे नागपूर जिल्हा संघटक अतुल अरवेनला यांनी केले.
संघटनेच्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे, हे आजच्या काळाची आवश्यकता आहे. आज हे सगळं संघटन करताना आपण महत्वाचं काय जाणून घेतलं तर याच्यामध्ये साधनेची किती जोड आवश्यकता आहे सगळ्यांना माहिती आहे. कुठलेही कार्य करताना आपण सांगितलं की अधिष्ठान पाहिजे. अधिष्ठान करताना कसं अधिष्ठान पाहिजे तर आपल्यामध्ये साधनेची जोड निर्माण करणं, साधनेला जोडून देणं आवश्यक आहे. तर साधना हा आपल्या राष्ट्रधर्माचा पाया आहे. साधनेमुळे काय होतं की कुठल्याही प्रसंगामध्ये आपण स्थिर राहून त्या प्रसंगाला आपण सामोरे जाऊ शकतो.
ते राष्ट्र आणि धर्म यांच्या रक्षणासाठी साधना आणि युद्ध काळातील कर्तव्ये या विषयावर 10 जुलै 2025 रोजी अंबा मंगलम, बडनेरा रोड, सातुर्णा येथे संपन्न झालेल्या गुरुपौर्णिमा महोत्सवाच्या प्रसंगी मार्गदर्शन करीत होते. प्रारंभी श्री व्यास पूजन आणि परमपूज्य भक्तराज महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाला. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या संदेशाचे वाचन सनातन संस्थेच्या विभा चौधरी यांनी केले. सनातन राष्ट्र शंखनाद या विषयावर प्रेरणादायी व्हिडिओ प्रक्षेपण करण्यात आले. रामराज्य स्थापनेसाठी संकल्प व सामूहिक नाम जप यज्ञ करण्यात आला. या कार्यक्रमाला डॉक्टर सुरेश चिकटे, प्रांत पदाधिकारी, विश्व हिंदू परिषद, अनिता तिखिले, भाजपा अमरावती महिला जिल्हा अध्यक्षा, अनुप जयस्वाल, राज्य पदाधिकारी, महाराष्ट्र मंदिर महासंघ, ॲडव्होकेट सतीश पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे यांची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, Amravati.